कोवाडगाव पूर्णतः पाण्यात, ग्रामस्थांचे भयानक हाल, चिंताग्रस्त कोवाड. महापुरामुळे कोवाड यंदा पुन्हा एकदा संकटात आलेले आहे. चंदगड तालुक्यातील कोवाड हे गाव पूर्वेकडील एक मोठी बाजारपेठेचे गाव. या गावामध्ये सन 2019, त्यानंतर सन 2021 आणि त्यानंतर आत्ता 2024 असे सलग 3 वेळा महापूर आल्यामुळे कोवाड गावातील अवस्था अत्यंत बिकट बनलेली आहे. खास करून कोवाडची बाजारपेठ पूर्णतः पाण्यात आल्यामुळे येथील व्यापाऱ्यांना खूप मोठ्या संकटामध्ये पुन्हा जावे लागलेले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आपल्या भावना अगदी चिंताग्रस्त अवस्थेमध्ये व्यक्त केलेल्या आहेत. कोवाड ह्या गावामध्ये सातत्याने जर अशी परिस्थिती निर्माण होऊ लागली तर ग्रामस्थांनी करावे काय हा प्रश्न उभा आहे. Video journalist Laxman Adav, Kowad.